ध्येय साध्य करणे कितीही कठीण असो, पण जर आत्मविश्वास असेल तर अशक्य असे काहीच नाही. श्री swami samarth सर्वांना. ज्यांचे प्रश्न कोणतीही सेवा करून सुटत नाही अशांनी गुरुमाऊलींनी स्वतः सांगितलेली ही सेवा करा. कोणतेही प्रश्न या सेवेने 100% सुटेल. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. तर ही सेवा कोणती आहे, ती कशी करायची याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, संपूर्ण बघा. चॅनेलवर जर का तुम्ही नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की ज्या भक्तांचे प्रश्न खूप सेवा करूनही सुटत नाही त्यांच्यासाठी स्वामींची खूप प्रभावी अशी सेवा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपण प्रत्येकजण बऱ्याच सेवा करत असतो, पण कितीही सेवा करून अनुभव येत नाही, त्याचे फळ मिळत नाही. असे आपल्याच बाबतीत का होतं? तर बघा, काही काही वेळेस आपले कर्मसुद्धा आपल्याला आडवे येत असतात. आपले पूर्वजन्मीचे कर्म प्रारब्ध त्याचेही फळ असते आणि म्हणूनच आपण जेवढीही सेवा करतो त्याचं फळ हे आपल्याला लवकर मिळत नाही. ज्यांचे प्रश्न खूप सेवा करूनही सुटत नाही त्यांच्यासाठी आज आपण या व्हिडिओमध्ये खूप प्रभावशाली अशी सेवा बघणार आहोत आणि ही सेवा साक्षात गुरुमाऊलींनी सांगितलेली सेवा आहे. तुम्हाला सर्वांना माहिती आहे की दिंडोरीचे गुरुमाऊली म्हणजे साक्षात स्वामींचा अवतार आहे. तर साक्षात स्वामींनी जर आपल्याला ही सेवा सांगितलेली असेल तर लक्षात घ्या, ही सेवा किती प्रभावशाली असेल. आणि खरंच या सेवेचा खूप स्वामी भक्तांना अनुभव आलेला आहे. ही सेवा फक्त तुम्ही मनापासनं पूर्ण श्रद्धेने आत्मविश्वासाने करा. बघा, या सेवेचा 100% फळ तुम्हाला हे नक्कीच मिळेल. तुमची कुठलीही अडचण असू द्या, कुठलीही समस्या असू द्या, कुठलाही प्रश्न असू द्या, तो तुमचा प्रश्न या सेवेने सुटणार म्हणजे सुटणार. फक्त सेवा मनापासून करा आणि आपले कर्म चांगले ठेवा, कारण आपण जीव ओतून एखादी सेवा करतो ना, आपले कर्मही चांगले ठेवतो तर आपल्याला त्याचे फळ त्वरित मिळते. तुम्ही जर का सेवा करत आहात आणि जर का तुमचे कर्मच चांगले नसतील, वाईट कर्म तुमच्या हातून जर का होत असतील तर तुम्हाला या सेवेचं शून्य फळ मिळणार आहे. ज्यावेळेस तुम्ही सेवा करताना तुमचे कर्मफळ हे चांगले असतील त्यावेळेस तुम्ही केलेल्या या सेवेचं 100% फळ हे तुम्हाला स्वामी महाराज देत असतात आणि स्वामीसुद्धा ती सेवा आपली स्वीकारत असतात. पण आपले कर्म चांगले नसतील, आपण त्या सेवेमध्ये मनच लावून ती सेवा करत नसाल, तर तुमची ती सेवा ही पूर्ण घडत नाही. तर आपल्याला त्या सेवेचं फळ कसं मिळेल, म्हणून सेवा करताना मनापासून करायची आहे आणि कर्म आपले चांगले ठेवायचे आहेत. तर पहा, सेवा कोणती आहे. तुमचा कोणताही प्रश्न असू द्या, मुलं ऐकत नसतील, नोकरीविषयी असेल, तुमच्या स्वतःविषयी असेल, मूल बाळ न होणं, लग्न न जमणं किंवा आर्थिक अडचणी असू द्या, तुमचे कोणतेही प्रश्न असू द्या, त्या प्रश्नासाठी तुम्ही या सेवेने नक्कीच तुमचे ते प्रश्न सोडवू शकाल. तर गुरुमाऊलींनी ही एक सेवा सांगितलेली आहे, ती म्हणजे अगरबत्ती सेवा. बऱ्याच स्वामी भक्तांना, सेवेकरांना ही सेवा माहिती असेल, ऐकलेली देखील असेल, परंतु ही सेवा कशी करायची याविषयीची माहिती नसेल तर आपण या व्हिडिओमध्ये ही सेवा कशी करायची हे जाणून घेणार आहोत. तुम्ही ही सेवा तुमच्या यथाशक्तीनुसार 11 दिवस, 21 दिवस, 40 दिवस, 51 दिवस, 108 दिवसांसाठी करू शकतात. ही सेवा अतिशय साधी सोपी आहे. तुमच्या यथाशक्तीने तुम्ही ही सेवा तुम्हाला हव्या तितक्या दिवसांसाठी तुम्ही करू शकतात. तुमचा प्रश्न जितका मोठा असेल तुम्ही तितक्या दिवस ही सेवा करू शकतात. आता ही सेवा कोण करू शकतं, तर बघा, ही सेवा कोणीही करू शकतं. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत ज्यांना लिहिता वाचता येते ते सुद्धा ही सेवा करू शकतात. ताई असू द्या, दादा असू द्या, मुलं असू द्या, मुली असू द्या, आजी आजोबा असू द्या, ज्यांना प्रश्न पडलेले आहेत, ज्यांचे प्रश्न कितीही सेवा करून सुटत नसतील, असे सर्वजण ही सेवा करू शकतात. ही सेवा सुरू करण्यापूर्वी आपल्याला इतर सेवेंप्रमाणे संकल्प सोडायचा असतो. तुम्हाला पहिल्या दिवशी स्वामींपुढे संकल्प सोडायचा आहे. ज्या कारणासाठी तुम्ही ही सेवा करणार आहात, ज्या इच्छेसाठी तुम्ही ही सेवा करणार आहात, ती इच्छा स्वामींना सांगायची आहे. आणि स्वामींना तुम्हाला सांगायचं आहे की माझ्याकडून ही सेवा तुम्ही निर्विघ्नपणे करून घ्या आणि माझी जीही काही इच्छा असेल, जोही काही प्रश्न असेल, जीही काही इच्छा असेल ती इच्छा लवकरात लवकर पूर्ण करा. तुमचा संकल्प सोडून झाल्यानंतर तुम्हाला 2 अगरबत्ती घ्यायची आहे. त्या तुम्हाला अगरबत्त्या प्रज्वलित करून घ्यायच्या आहे आणि तुम्हाला त्या अगरबत्त्या संपूर्ण संपेपर्यंत तुम्हाला श्री swami samarth या मंत्राचा जप करायचा आहे. तुम्ही श्री swami samarth या मंत्राचा जप करा किंवा श्री स्वामी समर्थाय नमः या मंत्राचा तुम्हाला संपूर्ण अगरबत्ती संपेपर्यंत जप करायचा आहे. खूप प्रभावशाली अशी ही सेवा आहे. या सेवेने खूप भक्तांना अनुभव आलेले आहेत. तुम्ही जर का स्वामींची सेवा करत नसाल, तुम्ही जर का दत्तगुरूंची सेवा करत असाल तर तुम्हाला ह्या अगरबत्त्या संपेपर्यंत श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करायचा आहे. बघा, गुरु कोणतेही असू द्या, सेवा महत्त्वाची आहे. तुम्ही स्वामींची सेवा करत असाल तर श्री swami samarth म्हणा, दत्त महाराजांची सेवा करत असाल तर श्री गुरुदेव दत्त असं म्हणा.
तुम्ही सुद्धा ही सेवा आवर्जून करून बघा. स्वामींची सर्वात श्रेष्ठ सेवा म्हणजे ती म्हणजे नामस्मरण आहे. आपण जेव्हा 2 अगरबत्ती लावतो त्या संपेपर्यंत आपण स्वामींचे नामस्मरण करतो. आपल्याकडून स्वामींचा नामस्मरण घडत असणं ते पण निस्वार्थपणे, आणि ही सेवा करताना आपल्याला जपमाळ घ्यायची नाही.
आपल्याला
श्री स्वामी समर्थांसमोर बसायचं आहे आणि अगरबत्ती लावायची आहे आणि फक्त श्री स्वामी समर्थ याचं नामस्मरण आपल्याला करायचं आहे. आपण असं म्हणतो की अखंड नामस्मरण करायचं आहे, पण तरीसुद्धा आपल्या डोक्यामध्ये काही ना काही विचार येत असतात आणि आपण आपल्या नामस्मरण करायचे आपण विसरून जातो. पण जेव्हा आपण संकल्पयुक्त ही सेवा करतो तेव्हा आपल्याकडून निश्चितच स्वामींचे नामस्मरण होतं. नामस्मरणामध्ये एवढी ताकद का असते? तर बघा, आपण नामस्मरण करताना श्री स्वामी समर्थ असं म्हणतो, म्हणजे आपण त्यांना त्यांच्या नावाने हाक मारत असतो. जेव्हा आपल्याला कोणीतरी हाक मारतो तेव्हा आपले लक्ष अपसुक्त त्याच्याकडे जात असतंय. तसेच स्वामींचं पण आहे. जर आपण मनापासनं स्वामींना हाक मारत असू तर त्यांचंसुद्धा लक्ष हे आपल्याकडे येतं. आणि जेव्हा आपण ही सेवा करताना स्वामींसमोर बसून ही सेवा करतो तेव्हा त्या सेवेचं फळ आपल्याला हे लवकर मिळत असतं आणि म्हणूनच नामस्मरणाला खूप महत्त्व आहे. नामस्मरणामध्ये एक खूप मोठी ताकद आहे. कितीही मोठी संकटं असू द्या, नामस्मरणामुळे ही संकटं सुटतात. नामस्मरणामध्ये खूप मोठी शक्ती आहे. ज्यांना लिहिता वाचता येत नाही त्यांच्यासाठी ही सेवा अतिशय उत्तम व प्रभावी आहे, कारण साक्षात गुरुमाऊलींनी ही सेवा सांगितलेली आहे. ज्यांना लिहिता वाचता येत नाही ते देखील ही सेवा करू शकतात. तुम्ही ही सेवा जितक्या दिवसांचा संकल्प केलेला असेल तितके दिवस म्हणजेच 11, 21, 51, 108 तितके दिवस तुम्हाला ही सेवा करायची आहे. तर या सेवेचे नियम काय आहे? तर बघा, फक्त तुम्हाला एकच नियम आहे की तुम्हाला मांसाहार म्हणजेच तुम्हाला नॉनव्हेज करायचं नाही आहे, खायचं नाही आहे. तुम्ही घरात नॉनव्हेज इतरांसाठी बनवू शकतात, परंतु जे व्यक्ती ही सेवा करणार आहात त्या व्यक्तीला हा नियम पाळायचा आहे. जोपर्यंत सेवा संपत नाही तोपर्यंत तुम्हाला नॉनव्हेज अजिबात खायचं नाही आहे. तर या पद्धतीने तुम्हाला ही अतिशय प्रभावी अशी अगरबत्तीची सेवा करायची आहे. सेवा संपल्यानंतर तुम्हाला ह्याचं उद्यापन करण्याची गरज नाही, कारण आपण ही सेवा वेगळी पूजा मांडून करणार नाही आहे. जर का तुम्ही वेगळी पूजा मांडून कोणतीही सेवा करत असाल त्यावेळेस तुम्हाला त्या सेवेचं उद्यापन करावं लागतं आणि म्हणूनच तुम्हाला शेवटच्या दिवशी तुम्हाला घरात गोडाचा पदार्थ बनवून, गोडाचा नैवेद्य बनवून तुम्हाला तो swami samarth महाराज यांना नैवेद्य दाखवायचा आहे आणि तुम्हाला तुमची ही सेवा संपवायची आहे. नैवेद्य दाखवताना आपल्याला त्यावर एक तुळशीचं पान आवर्जून ठेवायचं आहे. बघा, तुमची कुठलीही इच्छा असू द्या, कुठलेही मोठे संकट असू द्या, या सेवेने तुमचं 100% तुम्हाला तुमची ती इच्छा पूर्ण झालेली दिसणार आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, इतरांना देखील शेअर करा. त्याचप्रमाणे तुम्ही जर का चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीची व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये श्री swami samarth नक्की लिहा. आणि हो, ही सेवा तुम्ही कधीही सुरू करू शकतात. ज्यावेळेस तुम्हाला असं वाटेल की आपल्याला खूप मोठे संकट आलेले आहे, खूप मोठे प्रश्न आपल्या पाठीशी आहेत, त्यावेळेस त्या दिवसापासून तुम्ही ही सेवा करू शकतात. धन्यवाद. श्री swami samarth.